राम राम मंडळी, IAG भारतच्या शेतकरी कट्ट्यावर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्हाला पेरू आवडतो का मंडळी? मलाही प्रचंड आवडतो. या पेरूला भारतात आणि भारताबाहेर प्रचंड मागणी आहे. या पेरूमध्ये असलेल्या फायबरमुळे तो आरोग्यासाठी अत्यंत गरजेचा असतो. हेच पीक घेण्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी IAG भारतच्या इन्स्टा, FB, Twitter आणि युट्यूब पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर त्यातली पहिली गोष्ट अशी की पेरूची लागवड करताना रोपांमधलं अंतर साधारण 7 ते 10 फुटावर असावं. ते जास्त लांबही नको आणि जास्त जवळही नको. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी की सुरुवातीच्या काळामध्ये रोगाचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता असते. त्यात पांढरी माशी, डंख माशी अशा प्रकारच्या माशा आपल्या पिकावर हल्ला चढवू शकतात. त्यापासनं जर आपल्या पिकाचं संरक्षण करायचं असेल तर बाजारात मिळणारा इन्सेक्ट फोम वापरणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या पेरूचं उत्पादन भरघोस येऊ शकतं. त्यामुळे शेती आणि शेतकरी दोघंही फायद्यात. काय मग, कशी वाटली आजची टीप? आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा, लाईक करा आणि तुमच्याही मनात असे प्रश्न असतील तर आम्हाला नक्की विचारा. ओळख ठेवा, भेटूया पुन्हा पुढच्या भागात. आणि हा, त्याआधी तुमच्या जवळच्या लांबच्या सगळ्यांना हा कट्टा पाठवायला विसरू नका. तोपर्यंत चांग भलं.